विनोद घुगे साहेब, पोलीस इन्स्पेक्टर, करमाळा तालुका. तर करमाळा तालुक्यामध्ये अक्षरशः ज्यांनी दबदबा आणि वर्चस्व निर्माण केलेलं काम जे केलेलं आहे ते विनोद घुगे साहेब आहेत आपल्यासोबत. आपण त्यांना एक दोन प्रश्न विचारत आहोत की येणाऱ्या निवडणुकांच्या बाबतीत आपण जनतेला काय आवाहन करतात, आणि दुसरा एक प्रश्न असा आहे की आदिवासी समाज जो आहे या करमाळा तालुक्यातला, त्यांच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने त्यांना प्रवाहात आणण्यासाठी किंवा त्यांच्यासाठी काय प्रकल्प, त्यांच्यासाठी काय योजना, असं काय करणार आहात आपण, असा एक सवाल या ठिकाणी उपस्थित होत आहे. जनतेला पडलेला हा प्रश्न आहे साहेब, काय सांगताल याबाबत आपण?
पहिल्या प्रथम निवडणुकीच्या संदर्भात माझं म्हणणं असं राहील की सर्वांनी शांततेमध्ये, खुल्या वातावरणामध्ये निवडणुकीला सामोरं जाणं महत्त्वाचं आहे. सध्याची आपल्या परिस्थिती एकदम खुली आणि चांगल्या वातावरणाची आहे. कुणाही कुठला दबाव नसणार आहे आणि त्या अनुषंगानं सुद्धा निवडणुकीच्या अनुषंगानं आमच्या पोलीस स्टेशन चांगल्या प्रकारे बंदोबस्त लावून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याचं काम करणार आहे. तर जनतेने सुद्धा कुठल्याही गैरमार्गाचा वापर न करता शांततेमध्ये आणि सर्वांच्या मनासारखे काम करावं असं मला वाटतं. कुणीही जर कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावरती कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसंच दुसरा विषय आहे आदिवासी समाजाबद्दल.
आदिवासी
तर करमाळा तालुक्यामध्ये आदिवासी समाज भरपूर आहे आणि तो समाज आणि इतर लोक याच्यामध्ये बऱ्याच दरी आहे. ती दरी सर्वात कमी करणं महत्त्वाचं आहे. त्या लोकांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करणं हे खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यासाठी मी, माझे मित्र नामदेवराव भोसले असे मिळून यासाठी काम करण्याचं ठरलेलं आहे. तर आदिवासी समाजातील लोकांकडे जाणं, स्वतःहून आम्ही जाणं आणि त्यांच्यामध्ये समाजाबद्दल आपुलकी निर्माण करणं, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम आम्ही करण्याचं ठरलेलं आहे आणि ते आम्ही आता राबवणार राबवण्यास चालू करणार आहोत की जेणेकरून सर्व समाज इतर समाजाप्रमाणे आदिवासी समाज हा प्रवाहामध्ये आला पाहिजे.
तर आपल्यासोबत घुगे साहेब होते.
होय.
स्वामी चिंचोली.
समजून दिली. होय होय.
हां, स्वामी चिंचोलीची तिची आई होती तिला आता.
बरं.
हे फार मोठं पुण्य केलं. अरे राहू दे दादा, हे फार मोठं पुण्य केलंय तुम्ही. म्हणजे तुम्ही म्हणण्यापेक्षा तुमच्या आईवडिलाचंच पुण्य आहे हे. ह्या रूपानं मला वाटतं करमाळ्यात पहिल्यांदाच असं करते.
हो, खरं कोण आलेलं नाही.
पारधी कुटुंबाच्या घरी पहिल्यांदाच आहे असं. गेलेत का कुठं असं सत्कार करायला?
नाही सर, नाही.
हा, मग हे जीवनात लक्षात ठेवायचं एवढं आहे.
आमच्या मामाच्या वेळेस झाला गेला.
हा,
ये.
पूनम आहे.
ये रे बाळा, त्याला घे कडल त्याला.
पिलू ये.
पिला.
तू ठेव ते, ठेव ते ठेव ते, तुला पाठवतो फोटो तुला.